माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा ज्या वेळेला ह्यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मी त्याची वाच्यता केली नाही, कारण अशी वाच्यता केल्यानंतर ज्या वेळेला हे अनगरमधून बाहेर पडतील त्यावेळेला बाकीच्या सगळ्या मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये, इतर गावामध्ये तिथं आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर गुरगुर करतील, आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर दादागिरी करायला प्रयत्न करतील. आपल्याला ठोकशाहीच्या मार्गाने जायचं नाही, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने या लोकशाहीमध्ये यांना पराभव करायचा, एवढं लक्षात ठेवा. ठोकशाही तुमच्यापाशी, आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जाणारी माणसं आहे. अरे स्वतःच्या गावात आल्यानंतर ते म्हणतात ना, म्हण आहे, क्या बात है लड्डू, अपने गली में कुत्ता भी शेर हो जाता. एखाद्या गावात गाडीवर जाताना बघा, कुत्रं मागं फास्ट पळत येते गाडीच्या मागं भुकत भुकत, आणि कुठनं माघारी जाते? गावची हद्द आली की माघारी जाते पळून. तशी गाडीचा पाठलाग केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली गेली माघारी. अरे काय तुम्ही, अरे तुम्हाला पण नरखेडमध्ये यायचं आहे, तुम्हाला मोहोळमध्ये यायचं आहे, तुम्हाला सावळेश्वरमध्ये यायचं आहे, तुम्हाला नांदगावमध्ये यायचं आहे, तुम्हाला कुरुलमध्ये यायचं आहे, तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे, तुम्हाला टाकळीत यायचं आहे. तिथं काय आहे तुमचा घंटा? कोण कुणाला कमी नसतं. तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय, उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला, एवढं लक्षात ठेवा. पुण्यात, मुंबईत, आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागतं. त्यामुळं कुणी कवच कुंडल घेऊन जन्माला आलेला नाही, मी बी नाही तुम्ही बी नाही. त्यामुळं लोकशाहीच्या मार्गानं, लोकशाही पद्धतीनं लढाई करा, हिंमत असेल तर. याला पळपुटेपणा म्हणतात. एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारणं याला पळपुटेपणा म्हणतात. अरे हिंमत असेल तर स्वतः या पुढं. उमेश पाटलाचा आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, उमेश पाटील जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा, कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत.
जर माझा पराभव झाला तर या मोहोळ तालुक्याचं राजकारण सोडून देईल, जिल्ह्याचं राजकारण सोडून देईल. हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव.
या सगळ्यांचा कुठेतरी परिणाम या सगळ्यांमध्ये झाला तुम्हाला?
नाही नाही, त्याचा काय संबंध आहे? मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाही आहे. त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल. त्यामुळे त्याचा काही संबंध नाही आहे. मी सांगितलं ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे, पक्ष निष्ठेला किंमत देत नाही आहे, म्हणून करता आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत, आणखीन घेतलेला नाही आहे.
मला खरं विरोधात तुम्ही लढून दाखवा, जर मी पराभूत झालो तर राजकारण सोडतो.
राजकारण सोडेल.
<laughs> नाही, आम्हाला काय राजकारण सोडायचं नाही आहे आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही आहे.
कसं पाहता या आव्हानाकडे?
पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे आहे. मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो, त्यामुळं कुस्ती कुणाशी करावी, तो पैलवान कसा असावा हे जर ज्ञात मला आहे, बाकीच्या नायकांना मला माहीत नाही आहे. त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल.
मला त्यांनी असा देखील आरोप केलेला आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्र्यांसोबत या तालुक्या म्हणजे गावामध्ये आलो अनगरमध्ये, तर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्यांना सुद्धा मोहोळला यायचं आहे, त्यांना सुद्धा पुण्या मुंबईला यायचं आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. कोण कुणाला कमी नसते,
नरखेडला यायचं आहे.
<laughs>
कोण कुणाला कमी नसते, अशा पद्धतीचे एक वल्गना केली.
त्यांना ते खूप लहान व्यक्ती आहे हां, आणि माझं खरं आडनाव गुंड आहे, हे फक्त त्यांनी लक्षात घ्या ना. बाकी कशाला त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देणं इतपत मोठं नाही आहे, त्यामुळं त्यांनाच काय आव्हान द्यायचं आहे ते देऊ द्या, त्यांना काय करायचं आहे ते करू द्या. फक्त मी एकटा मुंबई, पुणे, महाराष्ट्र, हिंदुस्तान कुठेही मी एकटा कधीही आपण सांगेल त्यावेळेला मी तिथं येतो. मी येईन किंवा माझा धाकटा नातूसा येईल, माझा एकटा नातूसा जाईल, मी तर जायची गरज नाही आहे. माझा छोटा नातू आहे पाचवी सहावीला, तो सुद्धा एकटा जाईल. कुठेही मोहोळ तर ते असून ते आपलंच गाव आहे, नरखेड आपलंच गाव आहे.